बनायलाच नाही पाहिजे. काले विनाकारण धरोहर आहे अमरावती शहराची, शान आहे.
निंदनीय गोष्ट आहे.
आमचा रोजगार हिरावून घेईल.
बाकी मार्केटची काही जरूरत नाही आणि मार्केट पाहिजेही नाही आम्हाला. त्या मार्केटवर आमचा फायदाही आहे नाही.
बहुत बड़े कमर्शियल कॉम्प्लेक्स बनाए जाए, उसकी ज़रूरत अभी फिलहाल अमरावती को नहीं है.
खाने पीने के धंधे इनके सब ये मांडोली बना रहे अमरावती शहर को, नागरिक को.
सध्या अमरावती शहरात एकच मुद्दा चर्चेत आहे, तो म्हणजे रेल्वे उड्डाणपुलाचा. गेल्या अनेक महिन्यांपासून हा उड्डाणपूल बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तळा गेल्या सांगून हा उड्डाणपूल सर्व जे आहे ते वाहतूक सुद्धा या ठिकाणची बंद करण्यात आलेली आहे. चार ते पाच महिने होत आहे जवळपास हा उड्डाणपूल बंद होऊन. आता काही दिवसा अगोदर राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हा उड्डाणपूल आता पूर्णपणे तोडून टाकू आणि रेल्वे स्टेशन सुद्धा आता दुसऱ्या जागी हलविण्याचा प्रस्ताव रेल्वे मंत्र्यापर्यंत अमरावती शहरातून पोहोचला आहे आणि तो पोहोचला डॉक्टर अनिल बोंडे यांच्या माध्यमातून. शहराचे पालकमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल किंवा रेल्वे मंत्री असेल यांच्यापर्यंत हा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. आणि प्रस्तावामध्ये काय आहे तर हा उड्डाणपूल तोडून पूर्णपणे नष्ट करून या ठिकाणी मोठमोठे कॉम्प्लेक्स, या ठिकाणी मोठमोठे जे आहेत कमर्शियल कॉम्प्लेक्स असेल, वाचनालय असेल किंवा एक स्पोर्टकरिता या ठिकाणी एक मैदान सुद्धा बनणार आहे, अशी माहिती सुद्धा त्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आली होती. मात्र आता याला विरोधकांनी विरोध सुद्धा केला आहे. हा जो असा उड्डाणपूल आहे जो रिपेअर होऊ शकत नाही का, किंवा हा उड्डाणपूल बंद करण्यामागचं षडयंत्र तेव्हाच रचलं गेलं होतं का की जेव्हा हा उड्डाणपूल बंद करण्यात आला होता? म्हणजे हा उड्डाणपूल बंद करण्यामागचं षडयंत्र तर नाही ना, असे अनेक प्रश्न आता विरोधक विचारत आहेत. मात्र सामान्य जनतेचं मत काय? सामान्य जनतेला वाटतं का की हा उड्डाणपूल तुटला तुटायला हवा किंवा हा उड्डाणपूल रिपेअर होऊन पुन्हा अमरावती शहराला मिळायला हवा, असे अनेक प्रश्न आहेत. आणि सिटी न्यूजच्या माध्यमातून आम्ही आता सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचं काय मत आहे ते जाणून घेण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. आपला रेल्वे उड्डाणपूल आहोत जिथं आपण सध्या उभा आहोत आणि याच ठिकाणी गेल्या पिढोनपिढी जेव्हापासून हा रेल्वे पूल बनला तेव्हापासून या ठिकाणी पेंटरचे कामं केले जाते. आपले दुचाकी वाहन असेल, चारचाकी वाहन असेल, अशा गाड्यांवर नंबर टाकणे किंवा आपले नाव गोंदविणे अशा अनेक प्रकारचे व्यवहार इथे सामान्य नागरिक करत असतात. आता हा उड्डाणपूल तुटल्यानंतर त्यांचा रोजगार सुद्धा हिरावला जाणार आहे. त्यांचं काय मत राहील ते आपण जाणून घेऊया. काय नाव काका आपलं?
प्रदीप वानखडे.
किती वर्षापासून आपण इथं व्यवसाय करत आहे?
वीस वर्ष.
काय आता हा उड्डाणपूल तुटणार, या ठिकाणी मोठमोठे कॉम्प्लेक्स उभे होणार, रेल्वे स्टेशनही अमरावती शहरात राहणार नाही.
वीस वीस हम्म.
काय वाटते आपल्याला?
नाही, व्हायलाच नाही पाहिजे. हे रिपेअर व्हायला पाहिजे, पुलच चांगला व्हायला पाहिजे.
अमरावती शहरात एकच उड्डाणपूल असा आहे की त्याला अजून दहा वर्ष झाले तो कंप्लीट झाला नाही.
नाही, तो आपला इच्छा इतवारात इतवारातला हो.
बरोबर. आता या ठिकाणी नवीन सगळे कॉम्प्लेक्स उभे होणं आणि रेल्वे स्टेशन अमरावतीतून हलवणं म्हणजे अमरावती शहराचा विकास आहे का?
नाही नाही, बिलकुल नाही. जिथे आहे तिथेच पाहिजे रेल्वे स्टेशन, बिलकुल.
काय मत राहील आपल्या याच्यावर?
ह्याच्यावर तिथंच बनलं पाहिजे रेल्वे स्टेशन, जुन्या जागेवर.
काका, किती वर्षापासून व्यवसाय करता आपण इथे?
सुनील दिगाडे. वीस बावीस वर्ष झाले.
आता उड्डाणपूल तुटणार आहे हा म्हणते असं समजलं. इथं मोठे मोठे कॉम्प्लेक्स बनणार, रेल्वे स्टेशन अमरावतीतून आता जाणार आहे, मोठमोठे प्रोजेक्ट इथं बनणार.
आमचा तर मग व्यवसाय चालला गेला मग.
हा उड्डाणपूल तुटायला पाहिजे का आपल्याला असं वाटतं?
नाही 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 नाही.
आपण अमरावतीचे नागरिक किती वर्षापासून आहात?
तीस वर्ष झाले.
उड्डाणपूल तुटला तर काय
आ- आमचा रोजगार हिरावून घेईन मग पूर्ण.
अमरावती शहराला घाटा आहे की फायदा आहे हा उड्डाणपूल तुटल्यावर?
घाटा आहे.
कसा?
दळणवळण बंद राहील ना.
बरोबर आहे. बनायला हवा की नाही मग?
बनायला हवा.
नाही नाही म्हणजे इथे कॉम्प्लेक्स बनायला हवे की हा उड्डाणपूलच बनायला हवा?
इथे उड्डाणपूल हवा हवा.
उड्डाणपूलच हवा म्हणजे बंद नाही झाला पाहिजे. रेल्वे स्टेशन आपल्या अमरावती शहरातच राहिलं पाहिजे.
हो.
नक्कीच हा उड्डाणपूल तुटल्यानंतर आमचे रोजगार हिरावल्या जाणार. हा उड्डाणपूल तुटायला नव्हे तर पुन्हा बनायला हवा असा अनेक प्रतिक्रिया ज्या आहेत इथल्या नागरिकांना नागरिकांनी आपल्याकडे व्यक्त केलेल्या आहेत. आणखी आपल्यासोबत प्रतिष्ठित नागरिक आपल्या अमरावती शहराचे जुळलेले आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया. काय नाव काका?
माझं प्रवीण भोरे.
काय सांगाल, ह्या उड्डाणपूल तुटणार, इथं मोठे मोठे कॉम्प्लेक्स बनणार, रेल्वे स्टेशन आता दुसऱ्याच ठिकाणी आपला शिफ्ट होणार, अशा अनेक प्रोजेक्ट आपल्या अमरावती शहरात बनत आहेत, म्हणजे त्याचे विचार सुरू आहेत. काय वाटते आपल्याला, उड्डाणपूल तुटायला हवा की बनायला हवा?
नाही, उड्डाणपूल होता आणि तो पाहिजेच, कारण की अर्ध शहर सध्या म्हणजे इतकं जाम झालेलं आहे ट्रॅफिक. इरविन चौकातला तिथं पेशंट येतात, तिथं जाम होते. शाळा आहे तिथं ज्ञानमाता होलीक्रॉस सारख्या मोठ्या मोठ्या शाळा आहे, तिथं मुलं अर्धा अर्धा एक एक तास घरी परत यायला उशीर होते. म्हणून तो पूल बनणं हा अत्यंत गरज, म्हणजे खूप गरज आहे, अत्यंत आवश्यकता आहे पुलाची.
अमरावती शहरात गेल्या दहा वर्षापासून एका उड्डाणपुलाचं काम चालू आहे.
हो.
तो उड्डाणपूल आजपर्यंत पूर्ण करू शकले नाही सरकार किंवा त्या संबंधित जे आहेत काही पावलं सुद्धा उचलू शकले नाही. मात्र हा उड्डाणपूल तुटणार, या ठिकाणी कॉम्प्लेक्स उभारणार आणि अमरावतीचं रेल्वे स्टेशन सुद्धा अमरावतीतून जाणार.
नाही नाही नाही, गेलंच नाही पाहिजे.
असे अनेक स्वप्न सरकार पाहत आहे.
तो इतिहासातलं एकमेव प्रतिभाताई पाटलांनी हे जे रेल्वे स्टेशन आपल्याला दिलं हे आपल्या शहरासाठी खूप मोठी म्हणजे खूप मोठी हे आहे.
आणि ती जर इथून तिकडे न्यान, तर इतकं मोठं शहर आहे, आज इथून दहा किलोमीटरपर्यंत वस्ती झालेली आहे, त्या लोकांना तिथं पोहोचासाठी वेळेवर पोहोचणार नाही. हे मध्यभागी असल्यामुळं अत्यंत महत्त्वाचं आहे. हजारो लोक शेगावला इथून जातात येतात, रात्री सात वाजताच्या अंबाना जातात, रात्री पुण्याच्या एक वाजता घरी येतात, सुरक्षित घरी जातात.
जातात दर्शनाकरता जातात.
आणि हे शहर स्टेशन सुरक्षित ठिकाणी आहे.
आज सुद्धा आपण बघितलं तर उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण निर्माण दिन असतो, जे ज्यां ज्याच्याकरिता लाखो भाविक इथून आपल्याकरिता मुंबईकरिता जे आहेत रवाना होत असतात दर्शनाकरिता, त्यांची सुद्धा आता व्यवस्था राहणार नाही.
हो हो बरोबर आहे. नाही
अशा अनेक आहेत आपल्या इथं. आता आपण समजा शेगाव जायचं असेल किंवा अनेक ठिकाणी जायचं असेल,
कुठं मुंबई मुंबईची गाडी पूर्ण पॅक जाते, रिझर्वेशन भेटत नाही. इतके म्हणजे व्यापारी आहे, बाकीचे लोक पेशंट आहे, हे सगळे इथून मध्यवस्तीत असल्यामुळं त्याला ॲटोचे पैसे खूप कमी लागते.
अमरावती शहराचा जर उड्डाणपूल तुटला अमरावती शहराचा विकास थांबणार.
शंभर टक्के थांबणार.
काय काय महत्त्वाचे मुद्दे राहणार थोडेफार सांगू शकाल आपण?
नाही, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की हा पूल जो आहे की आजचा पूल नाही हा, हा त्यावेळेस जो केलेला पूल आहे तो सगळ्या शहराचा मध्यभागी शहराचं आवागमन व्यवस्थित व्हायला पाहिजे.
बरोबर.
राजकमल चौकासारखा चौक आहे, इथून आपण त्या बडनेरा तिकडून तो हैदराबाद वगैरे जाणारा मार्ग हा महत्त्वाचा डेपो, आपलं डेपोचा रस्ता आहे. आज डेपोतल्या सगळ्या बसेस फिरून येऊन राहिल्या, ट्रॅफिक जाम होऊन राहिलं आणि ते रोड लहान आहे, त्या रस्त्यावरती गर्दी आहे इतवारा बाजार ते हिरवीन.
डॉक्टर बोंडे यांनी पत्रकार परिषद घेतली होती काही दिवसा अगोदर आणि त्यातनी एक मला वाटतं बावीस चोवीस वर्षाचा मुलगा असेल ज्याने एक प्रोजेक्ट तयार केलं आणि त्या प्रोजेक्टला मान्यता देण्यात आली आणि ते जवळपास रेल्वे मंत्रीपर्यंत पोहोचले या प्रोजेक्टला घेऊन.
हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. मी डॉक्टर साहेबाबद्दल तर जास्त काही बोलू शकत नाही, पण डॉक्टर साहेब इतके सुशिक्षित असताना असा जर ते प्रस्ताव पाठवत असेल, निंदनीय गोष्ट आहे.
तर अमरावतीतला गाजलेला मुद्दा म्हणजेच रेल्वे स्टेशन आणि उड्डाणपूल तोडण्याचा. आपण सध्या त्या ठिकाणी उभा आहोत ज्या ठिकाणावरून आपण जे आहे रेल्वे स्टेशनचं संपूर्ण चित्र बघू शकाल. ही आहे अमरावतीचं रेल्वे स्टेशन. आता हे तुटणार आहे आणि या ठिकाणी मोठमोठे कॉम्प्लेक्स, मोठमोठे कमर्शियल मार्केट बनणार. राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे साहेब गेल्या अनेक दिवसांपासून हे प्रोजेक्ट सक्सेस करण्याकरिता मुंबई दिल्लीपर्यंत पोहोचले. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि रेल्वे मंत्र्यापर्यंत सुद्धा या प्रस्तावाकरिता डॉक्टर बोंडे त्यांच्यापर्यंत पोहोचले. जर डॉक्टर बोंडेंनी मनावर घेतलं असतं तर नक्कीच हा पूल पुन्हा दुरुस्त करण्याकरिता सुद्धा ते मागणी करू शकत होते.
जास्त रुपये नाही, त्यांच्या पत्रकार परिषदेतच त्यांनी सांगितलं की जवळपास अडीचशे कोटी रुपये हा उड्डाण पुलाकरिता लागणार आहेत. त्यांनी जे नवीन प्रोजेक्ट बनविलं तर ते अडीचशे कोटीच्या आतमध्ये बनेल असं त्यांचं म्हणणं आहे. एक जवळपास मला वाटतं बावीस चोवीस वर्षाचा मुलगा असेल, त्यानं हा प्रोजेक्ट प्रोजेक्ट तयार केला आणि त्याला मान्यता मिळावी म्हणून डॉक्टर बोंडे हे दिल्लीपर्यंत पोहोचले. हाच उड्डाण पूल पुन्हा चांगला व्हावा याकरिता साधं पालकमंत्र्यापर्यंत सुद्धा डॉक्टर बोंडेंना जाता आलं नाही. याचं कारण अद्यापही कोणाला समजलं नाही. हे षडयंत्र होतं की काय, हा प्रश्न संपूर्ण अमरावतीकरांना पडला आहे. आपण अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याकरिता या परिसरामध्ये दाखल झालो. आपण जाणून सुद्धा घेतल्या आणि पुढे सुद्धा जाणून घेणार आहोत. नागरिकांचं म्हणणं आहे की आमचा रोजगार किंवा अमरावती शहराचा विकास हा संपूर्णपणे थांबणार आहे जर हा उड्डाणपूल तुटला आणि ही रेल्वे स्टेशन जर दुसऱ्या जागी हलविण्यात आलं. हे रेल्वे स्टेशन एवढं मजबूत बांधण्यात आलं आहे की याला अनेक वर्ष काहीही होऊ शकत नाही. आणि आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या रेल्वे स्टेशनवर गर्दी आहे. आपल्या अमरावतीतून सात वाजता अंबा ट्रेन मुंबईला जातं. एकही डब्बा, एकही बुगी जे आहेत आपल्याला खाली मिळणार नाही. जर हेच रेल्वे स्टेशन बंद झालं तर अमरावतीकरांना होणारा त्रास हा कोण सहन करणार आणि कोणाच्या लक्षात येणार, कोण याच्यावर उत्तर देणार हे सुद्धा कोणीच सांगू शकत नाही. अडीचशे कोटींचा प्रोजेक्ट सँक्शन झाला तर हा पूल पुन्हा नवीन बनू शकतो. आणि भारतामध्ये गेल्या काही महिन्या अगोदरच एक आपण सुद्धा ही बातमी ऐकली असेल की अठ्ठेचाळीस तासात एक नवीन उड्डाण पूल भारताने निर्माण केला. एवढी शक्ती आपल्या देशाकडे आहे, तर मग हा उड्डाण पूल पुन्हा बनावा याकरिता ही वापरण्यात का नाही आली, हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. चार महिने होत आहे हा उड्डाण पूल बंद आहे. चार महिन्यामध्ये हा उड्डाण पूल बंद आणि पुन्हा बंद करून पुन्हा नवीन बांधता आला असता, एवढा कालावधी आपल्या अमरावती शहरातून निघून सुद्धा गेला. तेव्हा डॉक्टर साहेब कुठं होते आपल्याला माहिती नाही. आणि आता हा उड्डाणपूल तोडा तोडाची गोष्ट निघत आहे. जर बघितलं तर या ठिकाणी मोठमोठे कॉम्प्लेक्स आहे, मोठमोठे कॉम्प्लेक्स बनेल, एक नवीन ग्राउंड सुद्धा आपल्या अमरावती शहराला मिळणार असं त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
एक साधी गोष्ट जर आपण बघितलं, एक साधी गोष्ट एक साधी गोष्ट आम्ही तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू की अमरावती शहरात एक उड्डाणपूल गेल्या दहा वर्षापासून त्याचं बांधकाम सुरू आहे. तो उड्डाणपूल म्हणजे आपल्या जे आहे चित्रा चौक परिसरातून जवळपास वलगाव रोडवर जो आपला उड्डाणपूल निघतो तो दहा वर्षापासून त्याचं बांधकाम सुरू आहे. ते बांधकाम आजपर्यंत सरकार पूर्ण करू शकले नाही आणि आता हा उड्डाणपूल तोडून या ठिकाणी अनेक प्रोजेक्ट आणि रेल्वे स्टेशन दुसऱ्या जागी बांधण्याचं गोष्ट सरकार करतं आणि त्याला मान्यता सुद्धा मिळतं. मान्यता मिळाली नाही आता आपण असं म्हणू शकत नाही की सध्या याला मान्यता मिळाली, मात्र मान्यता मिळण्याकरिता जो प्रस्ताव रेल्वे मंत्र्यापर्यंत पोहोचला ते लवकरच मंजूर करतील अशी भावना सुद्धा डॉक्टर बोंडे यांनी व्यक्त केली होती. पण हा उड्डाणपूल पुन्हा बनावा, पुन्हा याची दुरुस्त व्हावी याकरिता डॉक्टर बोंडे यांना एकही पत्र लिहिता आलं नाही. आता आपण कालचीच जर बातमी बघितली तर आपल्या अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे हे रेल्वे मं रेल मंत्रीला भेटले आणि हा उड्डाणपूल तुटू नये याकरिता त्यांनी सुद्धा मागणी केली आणि हा उड्डाणपूल तुटणार नाही असं त्यांना सांगण्यात आलं, असं सुद्धा बातमी आपण बघितली असेल. मात्र आता सरकार केंद्रात आणि राज्यात बघितलं तर भारतीय जनता पार्टीची आणि काहीही अशक्य नाही असं सुद्धा आपल्याला म्हणता येतं. आणि आपण यानंतर सुद्धा आपला आपण मुद्द्यावर येऊ. आपण आता थोड्याच वेळात अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेणार आहोत. पुन्हा नागरिकांचं मत काय संपूर्ण अमरावतीकरांना आम्ही विचारू, एका एका नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि हा उड्डाणपूल अमरावती शहरातून हटायला हवा, की ही रेल्वे स्टेशन अमरावती शहरातून हटायला हवं. संपूर्ण नागरिकांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचविण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. बघत रहा citynews. तर नक्कीच अमरावतीमधून अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या आणि आपण सध्या रेल्वे ब्रिज परिसरामध्येच आहोत आणि आणखी काही आपल्याला अमरावती शहरातील प्रतिष्ठित नागरिक भेटलेले आहेत, त्यांचं मत काय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. अ, क्या नाम आपका?
मेरा नाम सुरेश शादी.
आप कितने साल से अमरावती के रहवासी है?
मैं बचपन जन्म यहीं, जन्म यहीं का है.
अपना रेलवे स्टेशन है, अपना ये ब्रिज है, ये दोनों टूटने वाला है और यहाँ पे बहुत बड़े बड़े कॉम्प्लेक्स बनने वाले हैं, ऐसा प्रस्ताव डॉक्टर बोंडे ने रेल रेल मंत्री के पास भेजा, मुख्यमंत्री के पास भेजा, पालक मंत्री के पास भेजा.
हम्म।
आपको क्या लगता है इस बारे में?
नहीं, ये तो अमरावती के लिए नहीं होना चाहिए, रेलवे यहीं रहना चाहिए.
जी, शहर का एक मुख्य उड़ान पुल बंद है तो पूरे शहर में ट्रैफिक का बहुत बड़ा एक बोलबाला शुरू है अभी. ये उड़ान पुल अगर टूटा तो शहर के ट्रैफिक का क्या होगा, क्या लगता है आपको?
ट्रैफिक के लिए तो ऑप्शन और कुछ निकल सकता है, जरूरी नहीं है ये रेलवे निकालना है तो और कुछ ऑप्शन निकाल लिए.
जी जी, यहाँ पे बहुत बड़े बड़े कॉम्प्लेक्स बनने वाले हैं, क्या लगता है आपको ये अमरावती के लिए मतलब है जरूरी?
ये चीज़ ज़रूरी है, लेकिन रेलवे स्टेशन भी ज़रूरी है।
जी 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 अमरावती के विकास के लिए रेलवे स्टेशन जरूरी है।
रेलवे स्टेशन जरूरी है।
जी, आपका क्या कहना रहेगा इस बारे में?
उड़ान पुल जो है वो वो टूट के नया बने, उसमें कोई दिक्कत नहीं है।
जी, ये नया बनेगा ही नहीं ऐसा उन्होंने कहा है।
हाँ,
यहाँ पे कुछ भी नहीं बनेगा, यहाँ पे सिर्फ कॉम्प्लेक्स बनेंगे। अगर शहर की शहर की अपन एक ट्रैफिक की समस्या अगर देखेंगे अभी की तो बहुत मतलब भयंकर स्थिति है।
नहीं तो
ये उड़ान पुल एक मात्र ऐसा था अमरावती शहर में जो अनेक रास्तों को जोड़ता था, तो उसकी वजह से अमरावती शहर में ट्रैफिक नहीं थी।
हम्म,
लेकिन ये पुल टूटने के बाद में क्या व्यवस्था रहेगी, क्या क्या बताएंगे?
पुल अगर टूट गया तो कुछ समय के लिए तो ट्रैफिक जाम रहेगा ही है, लेकिन मेन जो अ, है कि रेलवे यहाँ से हट जाएगा तो वो नहीं हटना चाहिए, क्योंकि अमरावती इतना इंडस्ट्रियल एरिया नहीं है कि जिसके वजह से भाई यहाँ पे बहुत बड़े कमर्शियल कॉम्प्लेक्स बनाए जाए, उसकी ज़रूरत अभी फ़िलहाल अमरावती को नहीं है।
जी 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 रेलवे स्टेशन अगर टूटा तो हजारों लोग अपने यहाँ से रोज अमरावती से बाहर जाते हैं या आते हैं, उनकी क्या व्यवस्था रहेगी?
हाँ हाँ, ये ये जो है सेंटर पॉइंट गिरता है अमरावती का, सभी के सुविधा के हिसाब से जो है रेलवे जो है प्लेटफॉर्म यहीं पे रहना चाहिए।
जी जी
बस मेरा तो ये।
काय नाव काका आपलं?
माझं नाव अंबादास एकनाथ पवार.
किती वर्षापासून अमरावतीचे रहिवासी आपण?
मी एकोणीसशे अठ्ठा अठ्ठावन्न पासून.
म्हणजे हा जवळपास रेल्वे आणि रेल्वे ब्रिज बनताना आपण पाहिला होता का?
हा पाहिलेला आहे मी सुद्धा, बचपनच गेला माझा इथं.
आता हा हा रेल्वे उड्डाण पूल आणि रेल्वे स्टेशन हटविण्याचा प्रस्ताव बनविण्यात आलाय सरकारकडून, काय वाटते आपल्याला, बनायला हवा?
हां, बनायलाच नाही पाहिजे. काले विनाकारण धरोहर आहे अमरावती शहराची, शान आहे, काले पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर
आटे की चक्कर, इनका आटे का चक्कर है सब है. इनकी शान बढ़ने को ना, अमरावती की शान नहीं होना, इनकी शान बढ़ने को ना.
बरोबर.
खाने पीने के धंधे इनके सब ये मांडोली बना रहे अमरावती शहर को, नागरिक को.
या ठिकाणी इस जगह पे बहुत बड़े बड़े कॉम्प्लेक्स बनेंगे ऐसा डॉक्टर
नहीं होना, कुछ भी जरूरत नहीं बनाने की.
बोंडे साहब का कहना है ऐसा.
यहाँ के जो बाहर गांव के आने जाने वाले लोग लोग है, कैसे आएंगे जाएंगे, बनने वाले मजदूर आते हैं, कैसे जाएंगे? इनका टिकट का खर्चा सरकार देंगी क्या? क्या आमदार खासदार देंगे या?
बराबर. तो टूटने को होना उड़ान पुल के नहीं होना?
कुछ भी जरूरत नहीं तोड़ने की, जैसा वैसा रहने दो.
क्या आपका?
मोहन तंबोले.
कितने साल से अमरावती के रहवासी हैं आप?
अरे जन्म यही हुआ.
अभी अमरावती शहर का उड़ान पुल और रेलवे स्टेशन तोड़ने की बात चालू है, जो प्रस्ताव रेल मंत्री और मुख्यमंत्री के पास भी गया है, क्या लगता है आपको ये तोड़ने को ना?
हाँ हाँ जी नहीं, ये टूटने को नहीं होना. रेलवे स्टेशन यहाँ जरूरी है. ये इतनी जनता यहाँ अमरावती शहर है, अमरावती शहर को रेलवे स्टेशन की जरूरी जरूरत है और उसके ही यहाँ से गाड़ियाँ चलने को होना.
जी बराबर है. जी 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 उड़ान पुल भी बहुत सारे महीनों से बंद करके रखा है ये भी चालू होना ना, ये भी चालू होने को ना.
हाँ हाँ, ये भी चालू होने को ना.
अभी डॉक्टर बोंडे इनका कहना ऐसा है, जो राज्यसभा खासदार है अपने, उनका कहना ऐसा है कि यहाँ पे पूरी रेल हटाएंगे, ये उड़ान पुल भी हटाएंगे और यहाँ पे कमर्शियल मार्केट बनाएंगे.
हाँ अच्छा, हाँ हाँ,
तो आप,
नहीं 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 नहीं, अमरावती शहर को
आपको क्या लगता है अमरावती शहर को रेलवे स्टेशन या ब्रिज की जरूरत है या कमर्शियल कॉम्प्लेक्स की?
नहीं, ब्रिज की और रेलवे स्टेशन की, ये दो ही जरूरत है अमरावती शहर को. और चारों तरफ इससे रास्ते जा रहे हैं, कमर्शियल माल से क्या करेंगे?
जी जी बराबर बराबर.
हाँ, उसमें धजोपति का भला है, उनका गरीब लोगों का कहाँ से? गरीब लोग बेचारे इधर से उतर उधर से उतर, अपनी टिकट लेके यहाँ से जा, यहाँ से बडनेरा जाएगा क्या कोई? हाँ, जरूरी रेलवे स्टेशन है यहाँ।
क्या नाम है आपका?
प्रकाश तायडे.
किती वर्षापासून अमरावतीचे रहिवासी आहे?
चाळीस वर्ष.
काय वाटते आपल्याला अमरावतीचं रेल्वे स्टेशन ब्रिज तुटायला हवं?
अमरावतीचं रेल्वे स्टेशन जरुरी आहे आम्हाला आणि हा पूलही जरुरी आहे. बाकी मार्केटची काही जरूरत नाही आणि मार्केट पाहिजेही नाही आम्हाला. त्या मार्केटवर आमचा फायदाही आहे नाही. आम्हाला हा पूल पाहिजे आणि रेल्वे स्टेशन अमरावतीचं हे शंभर टक्के पाहिजे. कारण का आजूबाजू खेडेपाडेवाले लोकही जाणार येणार आहेत, त्यांना इथं तकलीफ होणार आणि आमच्या अमरावती शहराचे लहान लहान लेकरं आज तकलीफ होणार आहे आणि होऊन राहिले. हां, आम्हाला जरुरी आहे ह्या गोष्टी, पूल आणि रेल्वे स्टेशन अमरावती रेल्वे तुटण्यात नाही यावं.
अंबानगरी शान नहीं.
अम्बा नगरी की शान है रेलवे स्टेशन,
हे अंबानगरीची शान आहे.
स्टेशन टूटना चाहिए। आज परसों परसों पाटिल की आज वो बहुत बड़ी वो है
बस हेच आमचं म्हणणं.
हमारी राष्ट्रपति की निशानी है।
वो है अमरावती की जो राष्ट्रपति हुई अपने यहाँ पर जो उसकी आज निशानी है, ये टूटना नहीं चाहिए, ये जरूरी है लोगों के लिए। यहाँ पर रेलवे स्टेशन होना जरूरी है। इनका क्या कहना है, यहाँ के यहाँ पार्किंग बना, वो वो बना, मार्केट बनाना, यहाँ के दसों लोगों का ये काम है यहाँ पर। हाँ, यहाँ पर टूटना नहीं चाहिए, होना जरूरी है कि पुल भी होना जरूरी जरूरी है आने जाने के लिए लोगों को।
नक्कीच अमरावती शहरातील उड्डाणपूल आणि रेल्वे स्टेशन हटायला हवं की नाही हवं याकरिता आपण अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, मात्र एकाही नागरिकांच्या तोंडातून निघालं नाही की अमरावती शहराचं जे आहे रेल्वे स्टेशन हे दुसऱ्या जागी हलायला हवं आणि हा उड्डाणपूल तुटायला हवं. सिटी न्यूजच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला एक सांगण्या मतलब सांगायचं आहे की भारतामधून पाच रेल्वे स्टेशन असे आहे की जिथे चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस तिरंगा फडकवत असतो आणि त्यामधून एक अमरावतीचा आपला आहे ज्या ठिकाणी तीनशे पासष्ट दिवस तिरंगा नेहमी चढलेला असतो आणि तो फडकतो. आता हा उड्डाणपूल आणि रेल्वे स्टेशन तोडण्याचं जे कटकारस्थान अमरावती शहरामध्ये सुरू आहे हे संपूर्ण करोडपत्यांच्या ज्या फायद्याचं असल्याचं सुद्धा यावेळी नागरिकांनी सांगितलं आहे. आपण पुन्हा भेटूया आणि अनेक नागरिकांची चर्चा करूया. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित कडे, पाहत रहा citynews_amravati.